नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज राजकारणाला बाजूला ठेवून एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर तुमच्यासोबत चर्चा करायची आहे. काही घटना अशा घडतात ज्यांना पाहिल्यानंतर डोकं काम करत नाही. मनात अनेक प्रश्न येतात की ही घटना का घडली, त्या सहभागी असलेल्या व्यक्तींच्या मनात ते कृत्य करत असताना नेमके कोणते विचार आले असतील आणि ज्या राजकारण्यांमुळे ते विचार त्यांच्या मनात घर करतात त्यांना आपण आरोपी मानणार आहोत का नाही. कारण अशा घटना समाजात बदल घडवण्यासाठी ट्रिगर पॉईंट ठरतात. अशीच एक मनाला हादरवून सोडणारी घटना अठरा नोव्हेंबरच्या दिवशी मुंबईत घडली. रोजच्या वेळापत्रकानुसार मुलुंडमध्ये राहणारा एकोणीस वर्षीय सायन्सचा विद्यार्थी arnav khaire कल्याणवरून केळकर कॉलेज मुलुंडला जाण्यासाठी लोकल पकडतो. त्याच्यासोबत समस्या ही होते की त्याचा फर्स्ट क्लासचा पास एक्सपायर झाला होता, त्यामुळे सेकंड क्लास डब्यात त्याला जावं लागतं. एकतर कदाचित अर्णवला गर्दीची सवय नसावी किंवा इतक्या गर्दीची अपेक्षा त्याने केली नसेल की डब्यात चढताच त्याला गुदमरल्यासारखं होईल, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीला तो हिंदीत थोडं पुढे सरकायला सांगतो. त्या हिंदी भाषिक व्यक्तीने त्याला काही म्हटलं का याबद्दल अद्याप तरी आपल्याकडे काही माहिती नाही आहे. पण हा संवाद अर्णव आणि त्या हिंदी भाषिक व्यक्तीमध्ये सुरू असताना शेजारी उभे असलेले चार ते पाच मराठी माणसं जर तो हिंदी भाषिक व्यक्ती अर्णवला त्रास देत होता तर त्याला मदत करायचं सोडून ते लोक अर्णवलाच हिंदीत का बोललास, मराठी बोलायला लाज वाटते का म्हणतात आणि बेदम मारतात. या घटनेने अर्णव खूप घाबरतो, कारण त्याच्या मते त्याने फक्त सुविधा व्हावी म्हणून हिंदी भाषा वापरली. त्याला हे माहिती नव्हतं की मुंबईत हिंदी बोलणं अपराध आहे आणि त्या अपराधाची शिक्षा देण्यासाठी रस्त्या रस्त्यांवर स्वघोषित मराठी भाषेचे रक्षक फिरतायत, जे हिंदी बोललं की मारतात. अर्णवसाठी हे नवीन होतं, कारण एकोणीस वर्षाचा मुलगा, फर्स्ट इयर बी एस सीचा विद्यार्थी, त्याला काय माहिती महाराष्ट्राच्या राजकारणात भाषावाद किती मोठा मुद्दा झाला. त्यामुळे मराठीच्या नावावर फक्त हिंदी बोललो म्हणून मला मारलं हा विचार त्याच्या मनात घर करून बसतो. ट्रेनमध्ये गर्दी, लोकांसमोर मारल्यामुळे कदाचित याचा जास्त परिणाम अर्णववर झाला. त्यामुळे भीतीपोटी मुलुंड येण्या अगोदरच तो ट्रेनमधून उतरतो आणि सर्वात पहिल्यांदा वडिलांना फोन करून रडत घडलेली घटना सांगतो. समोर वडिलांना कळतं की अर्णव खूप मानसिक तणावात आहे आणि अशा नाजूक परिस्थितीत धडधाकट माणसं देखील एक सेकंद उशीर झाला तर चुकीचं पाऊल उचलतात. हा तर फक्त एकोणीस वर्षाचा मुलगा आहे. त्यामुळे अर्णवचे वडील त्याला शांत व्हायला सांगतात आणि कामावरून घरी आल्यावर आपण यावर सविस्तर चर्चा करू असा धीर देऊन फोन ठेवतात.
यानंतर अर्णवसुद्धा कॉलेजच्या दिशेने निघतो. त्या दिवशी त्याची प्रॅक्टिकल परीक्षा होती. अर्णव कॉलेजला जाऊन परीक्षा देतो, पण सकाळी ट्रेनमध्ये घडलेली घटना त्याच्या डोक्यातून जात नाही. ती इतकी हवी होते की कॉलेज सोडून दुपारीच अर्णव घरी परत येतो आणि एका खोलीत स्वतःला कोंडून घेतो. संध्याकाळी त्याचे वडील घरी येतात. एकदा, दोनदा, तीनदा घराचा दरवाजा आपटतात, पण आतून कोणीच आवाज देत नाही. त्यांना हे माहिती होतं की अर्णव आतमध्येच आहे आणि सकाळी जी भयावह घटना त्याच्यासोबत घडली आहे त्यावरून स्वतःचं काही बरं वाईट त्याने करून घेऊ नये याचीही चिंता त्यांना लागली. म्हणून शेवटीच घराचं दार तोडून ते आतमध्ये घुसतात आणि अर्णवच्या खोलीत जाताच एक पित्यासाठी साक्षात मृत्यू समोर उभी होती. अर्णवने स्वतःला ओढणीच्या मदतीने संपवलं होतं, किंवा संपवलं म्हणण्यापेक्षा तो फास तथाकथित मराठी रक्षकांनीच त्याच्या गळ्यापर्यंत आणला होता. अशीच मराठी माणसावर गदा आणणारी अजून एक घटना Raj Thackeray ंच्या मराठी रक्षकांनी घडवली. एका कार्यालयात मराठी महिला कर्मचाऱ्याला तिच्या बिहारी बॉसने तुम्ही वेळेत कामावर का येत नाही फक्त एवढंच साधं प्रश्न विचारलं आणि लगेच त्या महिलेच्या मनातली मराठी अस्मिता जागृत होते. तिला वाटतं की एक बिहारी आता आपल्याला महाराष्ट्रात प्रश्न विचारणार, त्याची एवढी हिंमत, म्हणून ती मनसे कार्यकर्त्यांकडे जाते आणि मग ते त्या अहंकारी महाराष्ट्रद्रोही बिहारी व्यक्तीला आणतात आणि आपली बाजू ठेवण्याची संधी न देता मारायला लागतात. हाच मोडस ऑपरेंडी नेहमीच सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी मनसे कार्यकर्त्यांद्वारे वापरला जातो. काही दिवसांपूर्वी सत्याच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी बॉसने तुम्हाला सोडलं नाही तर बॉसच्याही कानाखाली आवाज काढा हे Raj Thackeray म्हणाले होते. पण त्यातली टीप मला माहिती नव्हती जी या महिलेने वाचली की तुमची मारण्याची हिंमत होत नसेल तर जवळच्या मनसे कार्यालयात जाऊन बॉसची माहिती द्या. आमचे कार्यकर्ते दिवसभर फुकट बसलेले असतात, कारण निवडणूक तर आम्ही जिंकत नाही, तर ते बॉसला बघून घेतील. Raj Thackeray ंच्या कार्यकर्त्यांनी जे केलं त्याचे व्हिडिओ राष्ट्रीय माध्यमं आणि सोशल मीडियावर कालपासून प्रचंड व्हायरल होते. या व्हिडिओला पाहून काही मराठी रक्षकांना खूप आनंद झाला आणि गायपट्ट्यातल्या लोकांसोबत असं झालं पाहिजे हे मराठी रक्षकांचे विचार आहे. एकतर काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सर्व राज्यांमध्ये गाय पूजनीयच आहे आणि जर या तथाकथित मराठी रक्षकांमध्ये थोडीही अक्कल असती, कमीत कमी बाळासाहेबांचा तरी इतिहास यांनी वाचला असता, तर हा व्हिडिओ पाहून मराठी रक्षकांना सर्वात जास्त चिंता व्हायला पाहिजे होती.
कारण मुंबईतल्या कापड गिरण्या बंद होण्यामागचं मुख्य कारण युनियनच्या नावावर चालवलेली झुंडशाहीच होती. दत्ता सामंतांवर मी व्हिडिओ केलाय. आपण झुंड बनवली, सगळी व्यवस्था बंद पाडली तर सरकार आपल्यासमोर झुकेल अशी समज त्यावेळी मराठी कामगारांची झाली होती. पण ते विसरले की ज्या व्यवस्थेला ते बंद पाडतायत त्यात सर्वात खालच्या पायदानावर आपणच आहोत आणि व्यवस्था ठप्प पडली तर वरचे राजकारणी, व्यापारी किंवा अधिकारी तर दुसरीकडे निघून जातील, पण शेवटी याचे परिणाम आपल्याच कुटुंबाला भोगावे लागणार आहेत. जे दत्ता सामंतांच्या जिद्दीमुळे मराठी कामगारांसोबतही झालं. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, कापड गिरण्यासुद्धा इतिहास जमा झाले. पण त्यावेळी सत्तेत असलेले काँग्रेसचे नेते व त्यांची मुलं आजही राजकारणात दशाच तशी आहेत. यात स्वतःला एक साधा प्रश्न विचारा की तो मराठी Girni Kamgar कुठे आहे? आणि असेच परिणाम Raj Thackeray ंच्या हिंसक मराठी प्रेमींमुळे मराठी माणसांवर होणार आहे. हिंसा करणारे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना कुठे काम करायचं नाही आहे, ते स्वतःच्या मर्जीचे मालक आहेत. पण जो Marathi Manus नोकरी शोधतोय, जर उद्या मुलाखत घेणारा नॉन मराठी असेल तर तो हे व्हिडिओ पाहिल्यानंतर मराठी माणसाला कामावर घेईल का? आणि असं नाही आहे की त्याला मराठी माणसाप्रती किंवा मराठी भाषेप्रती घृणा असेल, पण त्या व्यक्तीला कंपनीचा विचार पहिल्यांदा करायचा आहे. आणि कोणालाही पक्षाचे कार्यकर्ते कंपनीत येऊन मारहाण करणार असतील तर ते आवडणार नाहीच. तुम्हाला हे ऐकून फार वाईट वाटेल, पण मी मीडिया जेव्हा काम सुरू केलं तेव्हा ही गोष्ट मला कळाली की मोठमोठे मराठी दिग्दर्शक जे हिंदी सिनेमे बनवतात त्यांचा पहिला नियम असतो की मराठी मुलं कामासाठी अजिबात नको आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठी मुलं एकतर पूर्ण काळ प्रोजेक्टवर थांबत नाहीत, मध्येच काम सोडून जातात आणि समजा टिकले तर आपल्या मर्जीने हवं तसं काम करतात. थोडंही काही बोललं की लगेच नाराज होतात. महिलेचा व्हिडिओ याचं ताजं उदाहरण. आता मनसेचे कार्यकर्ते यांना मराठी भैया म्हणतील, पण या दिग्दर्शकांचं मत एका दिवसात बनलं नाही. त्यांनी आधी चटके सहन केलेत, मराठी मुलांना काम देऊन पाहिलंय, पण जेव्हा कमी पैशात चार शिव्या खाऊन शांतपणे तेच काम परप्रांतीय करून देत असतील तर का नाही त्या दिग्दर्शकाने परप्रांतीयांना कामावर ठेवावं? आज राष्ट्रपती ट्रम्प अमेरिकेत शिकायला व काम करायला जाणाऱ्यांचा सोशल मीडियासुद्धा तपासतायत, कारण त्यांनाही फ्रिंज एलिमेंट नको आहेत. आणि अशा वातावरणात जेव्हा Raj Thackeray ंचे कार्यकर्ते भाषेच्या नावावर हाणामारी करतात तेव्हा आमच्यासारख्या मराठी युवकांना बाहेर जाऊन काम करणं अवघड होऊन जातं. मराठी भाषेचं जतन, संरक्षण आणि प्रचार प्रसार होऊ नये असं मी म्हणत नाही. महाराष्ट्रावर मराठी माणसाचाच पहिला अधिकार आहे, पण तो अधिकार मिळवण्यासाठी आपण कोणाला नेता निवडतोय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
मी अनेक वेळा हे म्हणालोय आणि आज परत एकदा म्हणतोय, मराठीला किंवा मराठी माणसाला मुंबईत कसं वाचवणार याबद्दल राज ठाकरेंकडे काहीच ब्ल्यूप्रिंट नाही आहे. राज ठाकरेंना मराठीचा प्रचार करून गुजराती आणि उत्तर भारतीयांनी मराठी बोलावी असं वाटत असतं तर मराठी मोफत शिकवण्यासाठी योजना आखल्या असत्या. कित्येक मुलांना वाचनाची आवड आहे, पण पुस्तकं विकत घ्यायला त्यांच्याकडे पैसे नसतात. अशा किती मुलांना राज ठाकरेंनी मोफत पुस्तकालय उघडून दिली आहेत. Raj Thackeray सतत म्हणतात की मला एकदा सत्ता द्या, पण सत्ता देण्यासाठी त्यांच्यानुसार जी परप्रांतीयांची समस्या सोडवण्यासाठी त्यांना सत्ता हवी आहे ती सोडवणार कशी याचं ब्ल्यूप्रिंट म्हणून Raj Thackeray भडकवणारे भाषण सोडून दुसरं काहीच आजपर्यंत देऊ शकले नाहीये. परप्रांतीयांवर तुम्ही महाराष्ट्रात प्रतिबंध लावणार का किंवा काही सीमा निर्धारित करणार का? आणि हे करण्याचे सरकारला संविधान अधिकार देतं का? हे मूलभूत प्रश्न राज ठाकरेंच्या समर्थकांनी त्यांना विचारले पाहिजेत. आणि जर Raj Thackeray संविधानाच्या म्हणजे कायद्याच्या पलीकडे जाऊन काही करणार आहेत तर महाराष्ट्राला भारतापासून तोडण्याव्यतिरिक्त मला तरी दुसरं काही उपाय दिसत नाही एक बिहारीला महाराष्ट्रात येण्यापासून रोखण्यासाठी. आणि हाच विचार Raj Thackeray किंवा त्यांच्या एकाही समर्थकाच्या मनात असेल तर त्यांच्यात आणि नक्षलवाद्यांमध्ये काय फरक आहे? कारण फक्त भाषणं देऊन अर्णवसारखी मराठी मुलंच मारली जात आहेत. आणि लोकांना हे आठवणीत ठेवलं पाहिजे की राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरेंपेक्षा जास्त मराठीचं ज्ञान गावातल्या त्या मुलाकडे ज्याला त्याच्या वडिलांनी संतांचे अभंग ऐकवले. म्हणून मराठी जपण्याचं काम त्या सामान्य पित्याने केलं, ना की राज ठाकरेंनी, ज्यांच्या मुलाला माहीमच्या जनतेने सुद्धा नाकारलंय. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.